Snow Music Studio.
आज बोदवड शहरासह बोदवड तालुक्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती उत्सवानिमित्त भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून बोदवड तालुक्यातील कुरा हरदो व नांदगाव येथील पानोटा म्हणजेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांनी बांधून घेतलेले बारो पायविहीर येथे युवा संमेलन, स्वच्छता अभियान व महाआरती तसेच व्याख्याने असे अनेक उपक्रम आनंदात राबवण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते.
जय श्रीराम. येळकोट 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 येळकोट. पुण्यश्लोक अहिल्याबाई देवींचा, पुण्यश्लोक अहिल्याबाई देवींचा. मित्रांनो, आपण जाणून आहात की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून संपूर्ण देशभरामध्ये पुण्यश्लोक अहिल्याबाई देवींचा त्रिशताब्दी जन्मोत्सव खूप थाटामाटामध्ये आपण साजरा करत आहोत. याचं कारण एकमेव आहे, जे तुम्हाला आम्हाला समजण्याची गरज आहे. ते कारण म्हणजे की ह्या ज्या थोर विभूती स्त्रीच्या माध्यमातून म्हणा, पुरुषांच्या माध्यमातून म्हणा, या आपल्या आर्यव्रतमध्ये होऊन गेलेल्या आहेत, देवभूमीत होऊन गेलेल्या आहेत. त्यांनी जो त्याग केलेला आहे, जो बलिदान केलेला आहे, त्यांच्या त्या त्यागाचा आणि बलिदानाचा विचार वारंवार या आपल्या कानपटलावर पडला पाहिजे. कारण हा विचार आणि हा इतिहास जर तुमच्या आमच्या माध्यमातून जर जिवंत राहिला तर कदाचित हा त्याग आपल्या लक्षात राहील आणि हा जर त्याग आपल्या लक्षात राहिला तर आपण देखील हा जो सुकर मार्ग आपल्याला मिळालेला आहे, परंतु हा मार्ग आधी असा नव्हता. या मार्गावर अनेक काटे होते, जी काटे अहिल्यादेवीसारख्या अनेक विभूतींनी दूर करण्याचं काम केलेलं आहे आणि म्हणून आज आपण सुकर पद्धतीने चालतो आहे आणि म्हणून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून देशभरामध्ये हा त्रिशताब्दी उत्सव आपण साजरा करतो आहे. कारण मित्रांनो, पुण्यश्लोक अहिल्यादेवी आज आपण इथं बघतोय की हा कुरा हरदो म्हणजे बोदवड तालुक्यातला हा जो कुरा हरदो परिसर आहे, इथं हा जो बारव आहे, म्हणजे त्यांच्या हयातीत असं म्हटलं जातं नाही का उत्तम काका, की हा बारव खोदला गेलेला आहे की सगळ्यांना याचा फायदा व्हावा, पाणी मिळावं. आज ठीक आहे पाणी नाही आहे, परंतु उत्तम काका नायसे, परमेश्वर भाऊ टिकारे, पंकज डिके यांच्या नेतृत्वामध्ये या परिसरामध्ये आज आपण हा कार्यक्रम राबवतोय, ही जयंती उत्सव साजरा करतोय की ज्याला अनेक मान्यवर तालुक्यातून आलेले आहेत. प्रभाकर पाटील आहेत, राजू टापसे आहेत, दिग्विजय आहेत, राजीव भोये, मधु भोये, अनेक तोलामोलाचे अभिषेक आहेत, सगळे कार्यकर्ते आलेले आहेत, रोहितजी आलेले आहेत. याचं कारण काय? तर अहिल्याबाई होळकर म्हणजे केवळ एक नाव नाही आहे, तर हे परिमाण आहे सर्वोच्चतेचं. म्हणजे अहिल्याबाई होळकर यांचा इतिहास जर बघितला तर आपल्याला लक्षात येईल की एखाद्या लेखीने कसं असावं. 8व्या वर्षी एखाद्या मोठ्या मोठ्या मंदिरांमध्ये जाऊन पाचव्या वर्षी आरत्या म्हणायच्या. म्हणजे आई वडिलांचं संस्काराचं प्रतिबिंब काय असतं, तर अहिल्याबाईंकडे बघितल्यानंतर लक्षात येतं की एका लेकीने कसं असावं. म्हणजे एका लेकीचं प्रतिकात्मक रूप म्हणजे अहिल्याबाई आहे. नुसतं लेक आहे का तर नाही. जेव्हा सासरी गेल्यानंतर सासू सासऱ्यांचं मनच जिंकले जातात आणि सासरा स्वतः सांगतोय की आता आमचा विश्वास इतका तुझ्यावर आहे की तू पुत्रवधू तर आहेस, पण आम्ही तुझ्यामध्ये लेक शोधतोय आणि लेकच शोधत नाही तर एक आम्ही तुझ्यामध्ये ह्या मालव्याचाच ना राजा शोधतो की तू आता सगळं आम्ही सर्वस्व तुझ्या स्वाधीन करतो आणि तू आता संगोपन कर या रयतेचं. म्हणजे एका सुनेने जिंकलेला विश्वास आहे. म्हणजे सून कशी असावी तर अहिल्याबाई होळकर आहे. इथंच थांबतं का? नाही. तर एक अर्धांगिनी कशी असावी, सहचरिणी कशी असावी की आपला जर सहचर थकला, थकून खाली बसला तर स्त्रीने तिथं कसं उठावं आणि उठून घराला कसं सांभाळावं, त्याचं प्रतीक म्हणजे अहिल्याबाई आहे. मग नुसतं सौभाग्यवती म्हणून आहे का? नाही. तर आपल्या एकुलत्या एक लेकराला अनुशासनाचे धडे देणं किती गरजेचं आहे. म्हणजे आई किती कठोर असली पाहिजे, तर आई जर अनुशासित असली तर ती आपल्या लेकरांना संस्कार देऊ शकेल. त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे अहिल्याबाई आहे. मग इथंच थांबते का? नाही. तर घरातले सगळे कर्ते पुरुष गेल्यानंतर वारस हक्क म्हणून भावकीतल्या लोकांनी आपला तिथं नाव पुढे केलं असतं. पण आपण म्हणतो ना, आज भावकी भावकीत पटत नाही. पण अहिल्याबाईंना बघितल्यानंतर आपल्या लक्षात येईल की जर तुमच्या जगण्यामध्ये त्याग असलं, समर्पण असलं, तर भावकी देखील विचार करते की नाही, दोन पावलं आम्ही पुढे आलो पाहिजे आणि या व्यक्तीलाच पुढे केलं पाहिजे. कारण इतका समर्पण, इतका त्याग भाव अहिल्याबाईंमध्ये होता. त्यामुळे एकत्र कुटुंब कसं ठेवलं पाहिजे याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे अहिल्याबाई. मग तिथंच थांबलं जातं का? नाही. तर न्यायव्यवस्था कशी चालवली पाहिजे, राजवट कशी चालवली पाहिजे की घरातले सगळे पुरुष मंडळी गेल्यानंतरही की बाकीचे राज्यकर्ते आक्रमण करून राज्य गिळू शकत होते, परंतु एका स्त्रीने वेळ येईल तेव्हा प्रेमाचा हात आणि वेळ येईल त्या हातामध्ये समशिरी उगारल्यानंतर रयतेचं संरक्षण कसं केलं पाहिजे याचं प्रतीक म्हणजे अहिल्याबाई होळकर आहे. आणि म्हणून आज आपण सगळे कुऱ्हा हरदोमध्ये इथं.